हडपसरचे महायुतीचे अधिकृत उमेदवार चेतन तुपे हे विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने प्रचार करत आहेत. काल तुपे यांनी हडपसर गाव, मगरपट्टा, गाडीतळ, उन्नतीनगर, सातववाडी आणि गोंधळेनगर या भागात पदयात्रा आणि बाईक रॅली काढत नागरिकांशी संवाद साधला. याप्रसंगी पुणे महानगरपालिकेच्या माजी महापौर वैशाली बनकर, माजी नगरसेवक मारुती तुपे, माजी नगरसेविका उज्ज्वला जंगले, माजी नगरसेविका विजया कापरे तसेच कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी चेतन तुपे म्हणाले की हडपसरच्या विकासाची वाटचाल अधिक गतिमान करण्यासाठी मी सातत्याने प्रयत्नशील आहे. या भागाचा भूमिपुत्र, इथल्या मातीशी एकरूप झालेला हक्काचा माणूस म्हणून मी सदैव हडपसरवासियांसाठी 12 महिने 24 तास हडपसरमध्येच उपलब्ध आहे. त्यांच्या न्याय हक्काचे प्रश्न देखील प्रसंगी रोखठोक भूमिका घेत विधिमंडळात मांडलेत. हडपसरची जनता देखील मला या गोष्टीची पोचपावती देत असते, अशी भावना तुपे यांनी प्रचारादरम्यान व्यक्त केली आहे. Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Pune.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.